नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण वेळामोशासाठी खास आंबील बनवणार आहोत. आंबील हे या सणाचं खास आकर्षण असतं. थंडगार आंबीलची एक वेगळीच नशा असते. आंबट ताक किंवा दह्याचं आंबील आदल्या रात्री बनवून एका बिनग्यात म्हणजेच माठात भरून ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी ते शेतात घेऊन त्याचा आस्वाद घेतला जातो. तर आज आपण तेच आंबील बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 4 चमचे ज्वारीचं पीठ आहे हे, त्याला स्वच्छ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पातळ बॅटर बनवायचं आहे. जसं आपण भज्याचं पीठ कालवतो तशा प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे जर आपण हे पीठ भिजवून घेतलं तर त्या आपण शिजवतो ना याच्या गुठळ्या होत नाहीत. तर दुसरीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जवळजवळ 2 ग्लास पाणी मी इथं जवळ गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे बघा, आपलं एकदम बॅटर छान झालेलं आहे, स्मूथ आहे, बिलकुल यात गुठळ्या नाही आहेत. तर या पिठाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं 2 ग्लास पाणी जे आहे ते छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण जे बॅटर घेतलेलं आहे एका हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे ओतायचं आहे आणि कंटिन्यू हलवत याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला 5 ते 7 मिनटं. आता हे पातळ वाटत असेल पण जसं जसं हे शिजेल आणि जसं थंड होईल तसं हे घट्ट होतं आणि आपल्याला ह्याला असंच शिजवायचं आहे. जास्त जर तुम्ही घट्ट शिजवलं तर आपण जेव्हा आंबील बनवू तेव्हा याच्या गुठळ्या बनतात आणि आपल्याला याला मग परत मिक्सरला वगैरे बारीक करावं लागेल. पण जर तुम्ही अशा प्रकारे शिजवलं तर हे छान एकजीव होतं ताकामध्ये. तर एक 7 मिनटं आपण याला कंटिन्यू हलवत शिजवून घेऊया. तर आपले जे आंबील आहे ते छान सॉरी पीठ जे आहे ते छान शिजलेलं आहे आणि मस्त घट्ट पण झालेलं आहे. तर आता गॅस बंद करणार आहे मी आणि या पिठाला आपल्याला थंड होण्यासाठी 7 ते 8 तास असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे रात्रभर तुम्ही हे असंच ठेवून दिलं तरीही चालेल. तर आंबीलचं जे आपण पीठ शिजवून घेतलं होतं ते तुम्ही बघू शकताय, ते घट्ट झालेलं आहे बरंचसं, हे बघा. त्याचसोबत इथं मी घेतलेलं आहे ताक. हे ताक मी घरी बनवलेल्या दह्यापासून बनवून घेतलेलं आहे. त्याचसोबत मी कोथिंबीर घेतली आहे, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. 2 चमचे जिरे, अद्रक पण भरपूर घ्यायचं आहे आणि लसूण पण भरपूर घ्यायचं आहे, मीठ चवीनुसार. आणि हे मी थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे. तर सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये आपले जे जिरे आहेत, लसूण, अद्रक, त्याला मी थोडंसं कट करून घालणार आहे. आपण यामध्ये मिरचीचा वापर करणार नाही आहोत. जे अद्रक आणि लसणाचा तिखटपणा असतो त्यातच आपली आंबील बनवली जाते.
ही खूप छान लागते आंबील. तर आता कोथिंबीर घालून आपण याला छान वाटून घेऊया बिना पाणी न घालता. तर हे मी छान वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. आता जे आपण ताक घेतलं आहे त्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं पीठ आहे ते घालायचं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जे आपण पीठ शिजवून घेतलेलं आहे त्यामुळेच आंबीलची टेस्ट खूप छान येते. आता यात वाटलेला मसाला घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि जे आपण कट करून घेतलेली कोथिंबीर आहे तीही घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. शेतामध्ये ही आंबील एका बिनग्यात म्हणजे एका मोठ्या माठामध्ये घेऊन जातात आणि भजी, भाकरी, आंबील, पुन्हा बाजरीच्या भाकरी असा ह्या बेत असतो, खूप मस्त लागतात. तर आपल्याकडे बिनगं नाही आहे तर मी छोटंसं हे घेतलेलं आहे मटकं, त्यामध्ये आता आपण हे आंबील घालणार आहोत. तर हे थंडगार आंबील एकदम नक्की करून बघा. तुम्ही हे आंबील खूप छान प्रकारे बनवू शकता अशा प्रकारे आणि ह्याचा आस्वाद घेऊ शकता. हे आंबील पिल्यानंतर थोडीशी सुस्ती येते माणसाला, तर नक्की करून बघा ही छान चविष्ट थंडगार अशी आंबील. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.